पक्षश्रेष्ठींनी बोलणी न केल्यास पुढच्या आठवड्यामध्ये अंतिम निर्णय जाहीर करणार असं वक्तव्य संजय निरुपमांनी केलेलं आहे. ते बंडाच्या तयारीत आहेत की काय असा सवाल सध्या उपस्थित होताना दिसतोय. तर पक्षश्रेष्ठींना मुंबईतील काँग्रेस नेत्यांची कोणतीही चिंता नाही अशी नाराजी देखील निरुपमांनी बोलून दाखवली. यावर निरुपम यांनी केलेले वक्तव्य हे निषेधार्ह असल्याचं नाना पटोले यांनी म्हटलंय.
समजा आमच्या जो नेतृत्व मंडळी आहे, नेते मंडळी आहेत दिल्लीमध्ये बसलेले, स्टेटमध्ये बसले, त्यांच्या मनात जे काही आहे ते जर माझ्याशी बोलणी, अ, बो-, बोलणी करण्याची जे त्यांच्या मन-, मनात जर इच्छा आहे तो आम्ही एक बोलणी, बो-, बो-, बोलणी करणार, नाही तर पुढच्या आठवडा एक फायनल डिसिजन आता होईल आणि आर आणि पारची डिसिजन होईल. मुंबई में कांग्रेस की चिंता हमारे प्रदेश के नेतृत्व ने और देश के नेतृत्व ने नहीं की है. यहाँ पर लाखों की संख्या में कांग्रेस के कार्यकर्ता हैं, उन कार्यकर्ताओं को अकेले, उन कर-, कार्यकर्ताओं को अपने भरोसे छोड़ दिया नेतृत्व ने, ऐसा साफ-साफ दिख रहा है, जो कि बहुत ही निंदनीय घटना है.
अशा अवास्तव शब्दाला आणि अशा वक्तव्याला काँग्रेस पक्षही भीक घालत नाही. स्वतःचा स्वार्थ जमला नाही तर अशा पद्धतीचं वक्तव्य करणं आणि पक्षाचे नेते आहेत त्यांना अनेकदा संधी काँग्रेस पक्षाने दिलेली आहे, अशा पद्धतीचं वक्तव्य करणं हे निषेधार्थ आहे.